laxman हाकेंनी पुन्हा एकदा पवारांना धारेवर धरलंय. baramati त आज हाकेंच्या उपस्थितीत obc bachao morcha काढण्यात येणार आहे. manoj jarange यांच्या आंदोलनाला मदत करणाऱ्या बारामतीकरांविरोधात आता laxman hake हे थेट baramati त जाऊन जाब विचारणार आहेत. हाके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या baramati तून जरांगे यांच्या आंदोलनाला रसद पुरवली गेली आणि ओबीसींचं आरक्षण धोक्यात आलं, त्या बारामतीकरांना पवार कुटुंबियांची खरी भूमिका काय आहे हे समजून घ्यायचं आहे. तसंच मराठा आरक्षणावेळी अजित पवारांचे आमदार मनोज जरांगेंना रसद पुरवल्याचा आरोप हाकेंना वारंवार केलेला आहे. तर फडणवीस सरकार अडचणीत आणण्याचा हा कट असल्याचंही हाके म्हणाले. त्यामुळे आता ओबीसी आंदोलन विरुद्ध ajit pawar असा वाद रंगणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर पवार कुटुंबाने maharashtra तील ओबीसी आरक्षण संपवलं असा आरोप ओबीसी आंदोलक laxman hake यांनी केलाय. जरांगेंना पवारांचा आश्रय मिळालाय म्हणून आमचा मोर्चा baramati तून सुरू करत आहोत असं हाकेंनी म्हटलंय. ओबीसींच्या हक्कासाठी पवारांचे डाव उघड करणार असा निर्धार त्यांनी केलाय. manoj jarange जाती जातीत भांडण लावत आहेत असंही हाके म्हणाले. जरांगे पवार कंपनीचा ईस्ट इंडिया कंपनी बाहुला आहे अशी टीकाही हाकेंनी केली आहे.
मी गोविंद बागेत नाही जाणार, मी जाईल amrai परिसरामध्ये. ज्या amrai परिसरामध्ये महामानव dr babasaheb ambedkar आंचा पदस्पर्श झाला त्या अमराईची परिस्थिती मला maharashtra ला दाखवायची. हे जे म्हणतात ना baramati रोल मॉडेल आहे, इकडं हजारो कोटीचा निधी खर्च होतो, पण अमराईमध्ये काय परिस्थिती आहे, तिथली लोक कशी राहतात, हे मी maharashtra ला दाखवून देणार आहे.
काय आव्हान देतात आता सध्या?
आम्ही या पवार फॅमिलीनं ओबीसींचं आरक्षण संपवलंय. हे मी baramati त गेलोय म्हटल्यानंतर मी त्यांना एक्सपोज करणार. ज्या पवारांनी maharashtra तल्या ओबीसीचं आरक्षण संपवलं त्याच पवारांना आम्ही baramati मध्ये मतदान करतो, त्याच supriya सुळेंना आम्ही baramati मध्ये मतदान करतो, त्याच अजितदादा पवारांना आम्ही baramati मध्ये मतदान करतो. त्यांनी ओबीसीला पुढे येऊन सांगावं की आमची चूक झाली किंवा आम्ही जरांगेंना पाठिंबा दिला ते आमचं बरोबर आहे सांगावं, किंवा दोघांपैकी एक मार्ग सांगावा की काय आहे नक्की आणि काय नाही. तुम्हाला असं वागता येणार नाही. manoj jarange नावाचा हा पवार ईस्ट इंडिया कंपनीचा बाहुला आहे आणि या बाहुल्यानं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. आदरणीय छगनरावजी भुजबळ हे न्यायालयातली लढाई लढतील, मंत्रिमंडळातली लढाई लढतील, हाऊसमधली लढाई लढतील. आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार आहोत, कारण हे दुखणं आम्ही शोधणार आहोत. एक शॉर्ट टर्म प्रोग्राम आहे, ते भुजबळ साहेब मोठ्या ताकदीनं लढतील. लॉंग टर्म प्रोग्राम आहे ओबीसींना एकत्र करणं आणि ओबीसींना हक्क अधिकारावर जागृत करणं, आपलं आरक्षण संपलं हे समजावून सांगणं, ओबीसीनी ओबीसीला मतदान करा असं आव्हान करणं. बोगस kunbi certificate घेऊन जर कोण लोकल बॉडीमध्ये उभा राहिला, शिक्षण नोकऱ्याच्या ठिकाणी कोण इरेग्युलर वागत असेल, आम्ही अधिकाऱ्यांच्या सुद्धा मागे लागू.